<laughs> लय आयटीत बसले जावई.
गणपतराव, लय मोठी व्यथा आहे.
सांगा, दुःख सांगितल्याने हलकं होत असत.
आमचं आहे ना कॅलेंडर 16व्याच्या पुढे गेलंच नाही.
काय सांगता, कस काय?
पहिल्या महिन्यात काय, हिची पणजीला पडस झालं.
अयो.
आली माघारी.
हा.
त्याच्या पुढच्या महिन्यात पणजीला लागले जुलाब.
अयो.
आली माघारी.
हम्म.
पुढच्या महिन्यात काय, पणजीचा पायच मुरगाळला.
बाबा.
आली माघारी.
हम्म.
त्याच्या पुढच्या महिन्यात पणजीने काय खाटच धरली.
हा.
तेव्हापासून आमची खाटच रिकामी आहे. म्हणजे मला हे कळा ना की लग्न माझ्यासोबत केलंय का पणजीसोबत केलंय.
अहो जावई, काय टेन्शन घेता, गणपतराव आहे ना इथं. गवतावानी आयडिया त्या डोक्यात, गवतावानी. टेन्शन घ्यायचं नाही, मी तुम्हाला मदत करणार. शाहरुख खानचा पिक्चर 3 वेळा पाहिला चष्मा लावून, कल हो ना हो, 3 दिन लडकी इन.
काय करणार तुम्ही?
अहो आपली जर आयडिया केली ना, रेणुका इन, म्हणजे रेणुका तुमच्या घरी इन तुमच्या सोबत, टेन्शनच घ्यायचं नाही. हे बघा, एका बाईला दुसरी बाईच कन्व्हिन्स करू शकते.
बरं मग
आपल्याकडे एक बाई आहे.
सुगंधाताई, नवऱ्यासाठी पण त्याची काही जबाबदारी आहे की नाही?
अगं मी काय म्हणते रेणू, अगं नवरा म्हणून तुझ्या काहीतरी जबाबदाऱ्या असतील की नाही?
आता आमच्या लग्नाच्या अॅनिव्हर्सरीला 3 दिवस राहिले, अजून पण माझी खात्री कमीची आहे.
अगं आता अॅनिव्हर्सरी आली तुमची जवळ, अगं खात्री कमी आहे का बिचाऱ्याची?
आडलंय माझं खेटर, खाट रिकामी.
अगं बाई, पुरुषांच्या पण मानसिक आणि शारीरिक गरजा असतात, जरा समजून घे.
अस्सल gawran meva मेवा, जिथं तिथं यांचीच हवा. अस्सल gawran meva मेवा, gavran meva, gavran meva, gavran meva, gavran meva.